डोळे बंद करून हा गीतेचा उपदेश ऐका. जय जय राम कृष्ण हरी.
असुरी योनीमध्ये वारंवार जन्म प्राप्त करीत असलेले असे लोक कधीच माझ्याकडे येऊ शकत नाहीत. हळूहळू ते अत्यंत अधमगतीला प्राप्त होतात. कृष्ण म्हणतात, भगवंत परमकृपाळू आहे, परंतु या ठिकाणी आपण पाहत आहोत की भगवंत असुरांच्या बाबतीत कधीही कृपाळू नसतात. या ठिकाणी सांगण्यात आले आहे की असुरी लोकांना जन्मजन्मी असुरी योनीमध्येच ठेवले जाते आणि भगवंताची कृपा प्राप्त न केल्यामुळे त्यांचे निरंतर अधपतन होत जाते. अशा अधपतनामुळे शेवटी कुत्रा, मांजर, डुक्कर इत्यादी प्रकाराच्या शरीर प्राप्त होते. या श्लोकामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की अशा असुरांना जीवनातील कोणत्याही दशेत भगवंत कृपा प्राप्त होण्याची संधी नसतेच. वेदामध्येही म्हटले आहे की अशा लोकांचे जे हळूहळू अधपतन होते व त्यांना कुत्रा, डुक्कर इत्यादी योनी प्राप्त होतात. या ठिकाणी कोणीही वाद घालू शकेल की परमेश्वर जर अशा असुरांवर दया करीत नसेल तर मग त्या परमेश्वराला कृपावंत का म्हणावे? या प्रश्नाला उत्तर देताना वेदांत सूत्रात म्हटले आहे की भगवंत कोणालाही द्वेष करत नाहीत. असुरांना जसा अधम योनीमध्ये ठेवणे हे भगवंताच्याच कृपेचे दुसरे रूप आहे. कधीकधी भगवंत असुरांचा वध करतात, परंतु असा वध करणे म्हणजे हे असुरांच्या चांगल्यासाठीच ठरते. कारण वेदामध्ये म्हटले आहे की भगवंत त्यांचा वध करतात तो मुक्ती होतो. इतिहासामध्ये रावण, कंस, हिरण्यकशिपू इत्यादी अशा अनेक असुरांचं उदाहरण आढळतात. या असुरांचा केवळ वध करण्यासाठी भगवंतांनी विविध अवतार धारण केले. म्हणून भगवंताकडून मारले जाण्याचे भाग्य त्यांना ज्यांना लाभते त्यांच्यावर भगवंताची कृपाच होते. काम, क्रोध आणि लोभ ही नरकामध्ये जाण्याची तीन मुख्य द्वारे आहेत. प्रत्येक बुद्धिमान मनुष्याने त्याचा त्याग केला पाहिजे, कारण तिन्हीमुळे आत्म्याचा विनाश होतो. असुरी जीवनाचा आरंभ कसा होतो हे ह्या ठिकाणी वर्णिले आहे. मनुष्य कामवासना तृप्त करण्याचा प्रयत्न करतो आणि ते जेव्हा कामाची तृप्ती होत नाही तेव्हा तो क्रोध आणि लोभ उत्पन्न होतो. ज्या बुद्धिमान मनुष्यांना आसुरी योनी प्राप्त करायची नाही त्याने शत्रूचा त्याग करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण शत्रू आत्म्याच्या इतक्या थराथरापर्यंत नाश करू शकतात की त्याला पुन्हा भवसागरातून मुक्त होण्याची असंभवता नसतो. हे कोणते? जो मनुष्य नरकाच्या या तीन द्वारातून सुटला आहे तो आत्मसाक्षात्कारासाठी श्रेयस्कर असे कार्य करतो आणि क्रमश परमगतीला प्राप्त होतो. काम, क्रोध, लोभ हे मनुष्य जीवनाचे शत्रू आहेत आणि मनुष्याने यांच्यापासून दूर आणि सावध राहिले पाहिजे. जितक्या प्रमाणामध्ये मनुष्य काम, क्रोध आणि लोभ यापासून मुक्त होतो तितक्या प्रमाणामध्ये त्याचे जीवन शुद्ध होते. नंतर तो वेदोक्त विधिविधानानुसार पालन करू शकतो. मनुष्य जीवनाच्या नियामक तत्वाचे पालन करून हळूहळू आध्यात्मिक तत्वाच्या स्तरापर्यंत उन्नती होऊ शकतो. अशा आचरणाद्वारे मनुष्य कृष्ण भावनेच्या स्तरापर्यंत उन्नत होण्याचा भाग्यवान असेल तर त्यांना यश प्राप्ती सुनिश्चित असते. वैदिक शास्त्रामध्ये मनुष्यांच्या शुद्धीकरणाकरिता कर्म आणि कर्मफले यांच्या विधींचा निर्देश केलेला आहे. ही संपूर्ण पद्धती काम, क्रोध आणि लोभ यांच्या त्यागावर आधारलेली आहे. या पद्धतीच्या ज्ञानाने अनुशीलन केल्याने मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या सर्वोच्च अवस्थेपर्यंत उन्नत होऊ शकतो आणि अशा आत्मसाक्षात्काराची पूर्णता भक्तियोगामध्ये होते आणि भक्तिपूर्ण सेवेमुळे बद्ध जीवाची मुक्ती सुनिश्चित असते. म्हणून वेदामध्ये वर्णाश्रम धर्म सांगण्यात आला आहे. निरनिराळ्या वर्णासाठी निरनिराळ्या विधिविधानाचे वर्णन करण्यात आले आहे. जर मनुष्य आपले पालन करू शकला तर आपोआपच त्याची आध्यात्मिक साक्षात्काराचा सर्वोच्च स्तरापर्यंत प्रगती होते. त्यानंतर त्याला मोक्षप्राप्ती होते, यात मुळीच संशय नाही. जो शास्त्रविधीचा त्याग करतो आणि आपल्या लहरीप्रमाणे कर्म करतो त्याला सिद्धी, सुख आणि परमगती प्राप्त होत नाही. पूर्वीच वर्णिल्याप्रमाणे विविध वर्णासाठी आणि आश्रमासाठी शास्त्रविधी घालून देण्यात आली आहे. प्रत्येकाने या विधिविधाचे पालन करणे अपेक्षित असते. जर मनुष्याला तात्विकदृष्ट्या या सर्व गोष्टी जरी माहीत असल्या तरी त्याने आपल्या जीवनामध्ये याचे आचरण केले नाही तर अशा मनुष्याला नराधम समजले पाहिजे. मनुष्य जीवनातील जीवाने सदाचारी असावे आणि परमोच्च सिद्धावस्थेपर्यंत प्रगती करण्यासाठी निर्देशित करण्यात आलेल्या नियमाचे पालन करावे अशी त्यांच्याकडून अपेक्षा असते. अशा नियमाचे पालन केले नाही तर त्याचे अधपतन होते. तथापि जर त्याने विधिविधानाचे आणि नैतिक मूल्याचे पालन केले आणि शेवटी भगवंताच्या जाणण्याच्या स्तरापर्यंत तो येऊ शकला नाही तर त्याचे सारे ज्ञान व्यर्थ ठरते. परमेश्वराच्या अस्तित्वाचा स्वीकार करूनही जर तो परमेश्वराच्या सेवेमध्ये संलग्न झाला नाही तरी त्याने प्रयत्न निष्फळ ठरतात. म्हणून मनुष्याने क्रमाक्रमाने कृष्ण भावना भावित भक्तीच्या स्तरापर्यंत स्वतःची उन्नती करून घेतली पाहिजे. त्याचवेळी तत्काळ त्याला परमोच्च संसिद्धी प्राप्त होऊ शकते, अन्यथा नाही.
जो मनुष्य जाणून बुजून नियमाचे उल्लंघन करतो तो कर्माच्या आहारी जाऊन कर्म करीत असतो. त्याला माहीत असते की हे निषिद्ध आहे, तरीही तो असे कर्म करतोच. यालाच स्वेच्छाचार असे म्हटले जाते. अमुक गोष्टी केली पाहिजे हे जाणूनही तो ती गोष्ट करीत नाही, म्हणून त्याला स्वेच्छाचारी असे म्हटले जाते. असा मनुष्य भगवंताच्या शिक्षेस पात्र ठरतात आणि त्यांना मनुष्य जीवनामध्ये प्राप्त करायची सिद्धी राहून जाते. सिद्धी प्राप्त होऊ शकत नाही. मानवी जीवन हे विशेष करून जीवनशुद्धी करून घेण्याकरिता असते आणि म्हणून मनुष्य विधिविधानाचे पालन करू शकला नाही तर तो स्वतःचे शुद्धीकरण करू शकणार नाही. तसेच त्याला वास्तविक सुखप्राप्तीही होत नाही. भगवंत गीतेद्वारे मनुष्याने श्रीकृष्णांना जाणून घेतले आणि भक्तीमध्ये संलग्न होऊन तो जर श्रीकृष्ण भावनेमध्ये स्थित झाला तर त्याने वेदामध्ये सांगितलेल्या परमोच्च ज्ञानाची प्राप्ती केलीच आहे. श्री चैतन्य महाप्रभूंनी हा विधी अत्यंत सुलभ केला आहे. ज्यांनी लोकांना केवळ हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या मंत्राने कीर्तन करण्याची, भगवंत भक्तीमध्ये संलग्न होण्याची आणि भगवंत प्रसाद ग्रहण करण्याची विनंती केली आहे. जो मनुष्य या सर्व भक्तिपूर्ण क्रियामध्ये प्रत्यक्षपणे संलग्न होत झाला आहे त्याचे सर्व वेदामध्ये अध्ययन पूर्वीच केले आहे असे समजले जाते. ज्याने निष्कर्षाची योग्य रीतीने प्राप्ती केली आहे अशा कृष्णांना भगवंताची कृपा निश्चितच प्राप्त होते. हरे कृष्णा. मानव समाजामध्ये भगवंतांना जाणण्याचा तत्वाला विरोध करणे हेच सर्व प्रकारच्या पतनाचे मूलभूत कारण आहे. मनुष्य जीवनातील हाच घोर अपराध आहे. म्हणून भगवंताची मायाशक्ती आपल्याला सदैव त्रिविध ताप देत असते. ही मायाशक्ती त्रिगुणात्मक आहे. भगवंताचा मार्ग मोकळा होण्यापूर्वी मनुष्याने निदान सत्वगुणामध्ये तरी स्थित झाले पाहिजे. सत्वगुणाच्या आदर्शापर्यंत प्रगत झाल्याविना मनुष्य जर रज आणि तमगुणामध्ये राहतो आणि हेच त्याच्या आसुरी जीवनाचे कारण असते. जे सत्वगुणी रमगुणी आहेत ते शास्त्र आणि साधू योग्य भगवंत ज्ञानाचा उपहास करतात. जय जय राम कृष्ण हरी.
जी सत्वगुणामध्ये वावरणारी भक्तमंडळी आहेत, पहिलं तर त्यांचं मन अतिशय शांत असतं, दयाभाव असतो आणि एक आहे की ते जास्तीत जास्त कृष्ण भक्त बनवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्नामध्ये असतात. त्याच्यामुळं कृष्ण भक्त व्हा, स्वतः Bhagavad Gita वाचा, स्वतः भगवंताला शरण जावा आणि आयुष्यामध्ये यशस्वी व्हा. जय जय राम कृष्ण हरी.